अशी ताट पाहिजे. नाही हा माणूस नुसता करपलेला. हा? एकतर आवाज आहे एवढूसा, बाई बोलते का बाप्या बोलतो ताच कळत नाही. हा? अहो, किती वेळा सांगितलंय बोलायला शिका, बोलायला शिका, पण नाही. गप्प बसा. गप्प बसा.
केवढ्याला पडत हया?
मी या सगळे ना गाव गोंधळ नाटक बघायला आलो आहे आणि खरोखरच हा नाटक एवढा हसून हसून म्हणजे स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत पोट धरून हसावं असं नाटक आहे.
राम राम मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ, म्हणजेच आपला मी कोकणी निखिल. आज ज्या दिवसाची वाट बघत होतो त्या दिवस आलेला आहे. जशी मी गणेशोत्सवाची आणि शिमगोत्सवाची गावाला जायची वाट बघतो, तशीच आज आहे नाटकाचा प्रयोग 6 डिसेंबर. आणि आज 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनसुद्धा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. आज दादर येथे भयंकर गर्दी असणार आहे. बऱ्याच भारतातून, बऱ्याच ठिकाणातून बराच पब्लिक येतो तिथे आणि चैत्यभूमीला जातात, अजून राजगृहाला जातात. खूप गर्दी असते त्या परिसरात. सो आज ते परिसराची गर्दी पण असणार आहे आणि आपलं श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे आपलं प्रयोगसुद्धा असणार आहे. सो प्रयोग क्रमांक 9 आहे आणि गेल्या वर्षीसुद्धा प्रयोग झालेत, पण ह्या वर्षी नाटकामध्ये बऱ्याच गोष्टीचा चेंज आलेला आहे, चेंजेस केलेला आहे आणि आम्ही बऱ्याच गोष्टीचा चेंजेस करतो. आणि आजकाल सोशल मीडियावर थोडासा कमी आणि नाटकाच्या क्षेत्रात वळलो आहे. म्हणजे सोशल मीडिया पण हँडल करतो आणि ह्या सगळ्या गोष्टी पण हँडल करतो आहे. कारण त्याचं एक उदाहरण सांगतो. आत्ता AIचं जनरेशन आलेलं आहे आणि AIच्या जनरेशनमध्ये तुम्ही म्हणाल ना तर डुप्लिकेट व्हिडिओ किंवा AIने व्हिडिओ वगैरे सगळ्या बनतील, पण लाईव्ह जो परफॉर्म करतो, लाईव्ह जो सादर करतो तो हा ओरिजिनल असतो, ओरिजिनल कंटेंट असतो. सो आपण यूट्यूबला रील वगैरे सगळे टाकतो, ते पण आवडतात करायला आणि नाटक करायला सुद्धा खूप आवडतं. म्हणजे स्टेजवर रंगमंचाचं काम करायला पण खूप आवडतं. भविष्यात ह्या गोष्टी होणार आहेत की बरेच जण रंगमंचाकडे वळणार आहेत आणि एक सुंदर अशा नाटककारांनी सुद्धा म्हटलेलं आहे आणि बरेच जण वळतायत सुद्धा. आणि आता जाऊया, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या. मी इथूनच तुमच्या सगळ्यांच्या पाया पडतो. तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्या, तुम्ही माझे आहात आणि माझे सपोर्ट करणारी मंडळी आहात, माझे फॅमिली मेंबर आहेत, म्हणून आज व्हिडिओ स्टार्ट करतोय, व्लॉगला सुरुवात केलेली आहे. आज मजा येणार आहे, धमाल मजा मस्ती येणार आहे. अजून एक तुम्हाला सांगतो, ही 6 तारीख तुम्ही मिस केलात ना, 4 जानेवारीला सकाळी 9:30 वाजता साहित्य संघ येथे का आपलं नाटक आयोजक केलेलं आहे 4 जानेवारीला. आयोजकांचं इथे डिटेल देतोय. आयोजकांचं नाव त्यांनी सुद्धा मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी निधी उपलब्ध व्हावा म्हणून आपला कार्यक्रम, आपला नाटक लावलेला आहे आणि खूप छान वाटतं. तुम्हाला सुद्धा लावायचं असेल तर नक्कीच संपर्क करा आपल्या नाटकासाठी. आणि मसाल्यातले आहेत ते, जे 4 जानेवारीला होणार आहे. दादर रेल्वे स्टेशनला आलोय. आज बरीच गर्दी आहे इकडे. समोर चैत्यभूमी इकडनं जातात, बराच पब्लिक आलाय बाहेरून. बॅनर लागलाय आपला 6 डिसेंबर 7:30 वाजता. चला, सिद्धिविनायकला आलेलो देवदर्शनासाठी. देवाचा नमस्कार केला की समाधान वाटतो. हिरो आले आमच्या गाव गोंधळचे.
अरे काय बोलतो, ब्लॉग चालू आहे.
हो. आणि या दादाचं नाव काय? महेश पंडित.
आम्ही महेश पंडित.
महेश पंडित आजचा लाईट सांभाळणार आहे. सगळे टीम आता आम्ही लवकर आलो. आता सेटअपचा काम वगैरे करायचं आहे. थोडी दडपण आहे पण करणार.
म्हणून देवाच्या हवा कुठे, देवाक काळजी आहे सगळी.
देवाच्या शरण आलोय आम्ही.
सगळी देवाक काळजी.
चला जाऊया. देवाच्या शरण येऊन आम्ही आता सेटअप करायला जातो.
कोकणातला.
नाही मी हाय.
कोकण ओळखला आता, काय बोलता? चांगला फोटो काढूया.
हो ये. हुकमी एकटाच कामाला लागलाय. काय रे, सगळं ह्यालाच का कामाला लावता तुम्ही? म्हणजे ऍक्टिंग पण त्यांनीच करायची, म्युझिक पण त्यांनीच करायची
बाकीचे आहेत तुझे. काय बोल? हा हा घेत.
रोल काढून झाला की परत, आणि कामं पण ह्यांनीच करायची, असं का? रोल करून झाला की परत त्यांना बोलणे पण, शिव्या पण ह्यांनीच खायच्या.
बोलणं पण यानेच खायचंय.
हिरो आले गाव गोंधळचे. बाबा पब्लिक म्हणजे हिरो पण हेच.
आमचा दरवाजा आहे.
अडकून राहील प्रेक्षक. हा, मजा करा मजा. तुम्ही स्वतःहून मजा केलीत ना कॅरेक्टरला मग.
तुम्ही मला बोला ना, जा ॲम्ब्युलन्स बघा. मग मी बाहेर जाईल, मग ॲम्ब्युलन्स लगेच मी लगेच आतमध्ये.
तू बापूस आहेस, तू कसं जाशील?
मग मी ॲम्ब्युलन्स कोणाला बोला, ॲम्ब्युलन्स आल्या कोण?
आम्ही आहोत कोणत्या जात?
कशाला तिच्या तिथे हे करा बाप.
तू बापूस आहेस ना. आम्हाला आता थिएटर भेटलेला आहे. सेटअपचा सगळा चालू आहे, साऊंड लाईट चालू आहे, सगळी तयारी दाखवते.
बॅक स्टेजला तयारी चालू आहे. किशोर साळुंके आलेले आहेत आमचे नाटक बघायला. अमोलदादा
सेलिब्रिटी, लांजा तालुक्यातील एकदम नामचित कलाकार.
नामचित कलाकार. आणि हे खरं सांगायचं ॲडमिट होते, डॉक्टरांना बोलले मला सोडा, डॉक्टर 4 दिवस बोलले होते राहू दे, पण अचानक काल ॲडमिट झाले. नाटकाचे लेखक आणि दिग्दर्शक
काय तुमचा
हा बघा, सलाईन लावून लावून त्यांना एनर्जी आले आणि आज दारू पिणार आहे नाटकामध्ये. आणि इकडं सेटअप चालू आहे. सेटअप तयार करताय, आतमध्ये पूजन चालू आहे. अरे वा,
खूप टाइम नंतर मराठी नाटक बघते, सो खूप उत्सुकता आहे बघायला कसं काय, कारण रील्स वगैरे बघितल्या त्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे.
मला किती उत्सुकता आहे बघायची.
आता उत्सुकता म्हणजे जो त्याचा लेखक आणि दिग्दर्शक आहे जयवंत, तो आमचा गाववाला आहे, माझा भाचाच लागतो. त्यांनी दिग्दर्शन केले नाटक बघायसाठी ही संधी म्हणून आलं, कारण मी स्वतः दिग्दर्शन केले आहेत काही नाटकं आमच्या गावच्या ठिकाणी, त्यामुळे ते खूप अट्रॅक्शन आहे या गाव गोंधळ नाटकाबद्दल, म्हणून खास करून मी आज बघण्यासाठी आलेलो आहे.
सुखानी रम्याच्या बायकोच पप्प्याशी लपड, पप्प्याच्या पोरीच साऱ्यांची वाकड,
पप्प्याच्या पोरीच साऱ्यांची वाकड.
केशाच्या पोराला पोरगी भेटना, लग्नाची झाली या धांदल, अहो लग्नाची झाली या धांदल. सारा गाव गोंधळ, असा गाव गोंधळ, बघा गाव गोंधळ, झालाय गाव गोंधळ.
सारा गाव गोंधळ, असा गाव गोंधळ, बघा गाव गोंधळ, झालाय गाव गोंधळ.
पोरांच्या सेटिंगा हजार मिटिंगा, तरी हा माधव सिंगल हाय. लावून गॉगल मारतोय शायनिंग, तरी ही पोरगी पटत नाही,
तरी ही पोरगी पटत नाही, तरी ही पोरगी पटत नाही.
पोरांच्या सेटिंगा हजार मिटिंगा, तरी हा माधव सिंगल हाय. लावून गॉगल मारतोय शायनिंग, तरी ही पोरगी पटत नाही.
का नाही सांगत हो बाबांना इथे लग्नाचं बोलणं करायचं की लग्नाचं बोलणं करायचंय ना, मग आता का मीटिंग लावली? माझ्या लग्नाचं बोलणं अर्ध राहिलं ना, बघतो.
बघा ती दोघं मेली उपट सोंबे. आता ती आली ना तर त्यांना जाबच विचारा.
नाही त्यांना येऊ देस, त्यांना विचारतोच मी आज.
नाही त्यांना येऊ देस, मग विचारतो. हे काय हे असं बोलणार आहे?
त्याला बायल्या कुठला?
जा, सांगा त्यांना आणि येतात काय बघा. अहो, चांगलं काही करायला गेलं तर भावकीची तोंडा नेहमी मुरडलेलीच असतात. मी बी वाकडी ती वाकडी.
माझ्या पोरी जसं नाही. हा, बिलकुल नाही. साधी झोपडी असली तरी चालेल, भाड्याची खोली असली तरी चालेल. हा, फ्लॅटची अपेक्षा बिलकुल नाही. हो. हा.
ड्रम आणि टाकी.
ड्रम आणि टाकी म्हणजे
ड्रम आणि टाकी.
म्हणजे माझे आई बाबा.
केवढ्याला पडत हया? मायला मोठा फोटो आला. वाचला वाचला. हे बाया, आया वरतून फोटो काढतो काय? आयाला माझ्या घराकडे दवण कौलाचा फोटो काढ आणि धुवून दे.
का रे?
का म्हणजे? अरे कौलावर चिचा सुकत घातल्यात नाही तो जो रोज कोणतरी चोर.
माझ्याकडे का बघतो?
दादा थांब, थांब.
तू चोरल्यास?
नाही दादा, नका.
नाही ना?
त्याच्याकडे नका बघू, चष्मा लावा.
ना, चष्मा जो तुटला.
तुटला.
कलियुगात देव आणि राक्षस एकाच शरीरात राहतात असं ऐकलं होता, पण माझ्याच शरीरातला राक्षस माझ्या स्वभावात कधी उतरलाय कळलंच नाही. मला माफ कर.
प्रतीक ठोंबरे राजापूरचा आहे. गेले कित्येक वर्ष मुंबईच्या रंगमंचावरती काम करतोय तो. मूवीज असेल, सिरियल असेल, तो काम करतोय. आणि आज त्याचे आई वडील आलेत. कुठे आहेत? हे बघा. बऱ्याच म्हणजे मला म्हणत होता की आज पहिल्यांदा प्रयोग बघायला आलेत का प्रतीक? आमच्या नाटकात शीर्षगीत ज्यांनी लिहिलं अमोलदादा भाटाडे, त्यांनी गाव गोंधळचा पूर्ण गाणी रचली, कलारंग प्रोडक्शनचे हेड आणि आमची पोस्टर जे डिझाईन केले सृष्टी मुळीक. पूर्वेश टिंगणकर आमचा सेटअप आणि सगळे मॅनेजमेंट हे करायचे. ही संपूर्ण आमची कलारंगाची टीम आहे जी आमच्या पाठी म्हणजे फ्रेशर आहे. आम्ही कुठले प्रोफेशनल म्हणजे आम्ही त्या लेवलचं काम करायला बघतोय जे आम्हाला अजून अपडेट व्हायचं आहे. आजचा हा गावगोंधळचा प्रयोग 9वा आहे. 9 प्रयोग झालेत, आजचा हा 9वा प्रयोग आहे. 8 प्रयोग झालेले आहेत. पहिला प्रयोग शुभारंभ गेल्या वर्षी 21 जानेवारीला झालेला श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे, आणि आजचा हा 9वा प्रयोग आहे. बाकी 4 तारखेला आमचं 4 जानेवारीला 10वा प्रयोग आहे साहित्य संघाला, सकाळी 9:30 वाजता तुम्ही सगळ्यांनीच यायचं आहे.
कसं वाटतं तुम्हाला गाव गोंधळ नाटक बघून?
खूप छान वाटलं, कारण पहिल्या वेळेला आम्ही शिवाजी मंदिरलाच बघितलं होतं, त्याच्यापेक्षा आता थोडे चेंजेस आहेत तर थोडं अजून खूप छान वाटलं.
छान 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 नाटक होतं, एक चांगला विषय होता आणि तो कॉमेडी रूपात चांगला मारला आणि हे गाव गोंधळच खरोखर चांगलं नाटक होतं, सगळ्यांना आवडलं. खूप खूप अभिनंदन. Thank you.
छान, खूप छान वाटलं. म्हणजे त्याच्यामध्ये कॉमेडी, इमोशनल वगैरे खूप छान वाटलं. मला खूप आवडलं नाटक, खूप भारी झालं.
पहिल्यांदाच बघितलं?
नाही, मी सेकंड टाइम बघितलं आहे, पण अगोदरच्यापेक्षा आत्ताचं एकदम खूप म्हणजे खूप त्याच्यामध्ये चेंजेस वगैरे आणि खूप भारी वाटलं नाटक बघायला.
Thank you.
म्हणजे अक्षरशः गाल आहेत ना असे दुखत आहेत आता हसून हसून. आणि म्युझिक तर एवढं सुंदर होतं ना की आम्ही चेअरवर नाचवतो, इतकं छान मस्त. हो, पहिल्यांदाच मी नाटक हे पहिल्यांदाच पाहिलं आणि खूप सुंदर.
पहिल्यांदाच बघितलं? अच्छा.
मी स्पेशली ह्याच्यासाठी हा पनवेलवरनं आलाय बघायला.
ओके.
त्याला बघायचं होतं की नाही मला निखिलचं नाटक बघायचं ते, आणि ते बघायलाच जायचं म्हणून त्याला मी घेऊन आले specially.
Thank you so much आल्याबद्दल.
आम्ही आज सगळे ना गाव गोंधळ नाटक बघायला आलो आहे आणि खरोखरच हा नाटक एवढा हसून हसून म्हणजे स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत पोट धरून हसावं असं नाटक आहे. आणि याच्यामध्ये जे कलाकार आहेत आमचे प्रतीक ठोंबरे आहेत, आपला सर्वांचा लाडका कोकणी निखिल म्हणजे निखिल सकपाळ हा हे पण आहेत. आणि खरोखर शेवटपर्यंत म्हणजे पोट धरून हसत राहावं असं नाटक आहे. हास्य विनोद आणि काय बोलतात ते, हां, नुसता गोंधळ. म्हणजे गावच्या ठिकाणी आपण कसं लग्न म्हटलं की गावी कसं सगळ्यांची सगळी गोंधळ उडालेला असतो, कोण बोलतो इकडे जा, कोणी सगळे तयारी चाललेली असते. आणि ही तयारीचा एक बोलतात ना सगळा गावचा आणि कोकणचा जी खरी मजा आहे ती या आपल्या नाटकामध्ये बघायला भेटते. आणि जिथे जिथे नाटकाचा हा प्रयोग होईल तिथे तिथे सर्वांनी जा, नाटक बघा आणि या गाव गोंधळ नाटकाचा सगळ्यांनी आनंद घ्या. काय बोलते मंडळी? गाव गाव गोंधळ.
हय माणूस नुसता आपल्याला. हा? एकतर आवाज आहे एवढूसा, बाई बोलते तो बाप्या बोलतो ताच कळत नाही. हा? अहो, किती वेळा सांगितलंय बोलायला शिका, बोलायला शिका, पण नाही.
तर मंडळी परवाचा शो बघाय 6 तारखेचा, तुम्ही सगळे हवा होतात जे काय काय आलेले सबस्क्रायबर मंडळी, आणि खूप जणांनी मिस केलं आहे, तुम्ही पण मिस केला असाल. सो लाईव्ह वगैरे आपण यूट्यूबला दाखवू शकत नाही कारण तो लाईव्ह परफॉर्म केलेला असतो. तर आत्ता 9 प्रयोग झालेले आहेत, 10वा प्रयोग आहे 4 जानेवारीला सकाळी 9:30 वाजता साहित्य संघाला, तो पण ऑलमोस्ट हाऊसफुल होत आला आहे. तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला संपर्क क्रमांक दिला आहे, सो तिथे करा. आणि गावगोंधळचे प्रयोग होत आहेत आणि प्रत्येक प्रयोगाला काय ना काय तरी अपग्रेड करायचा प्रयत्न करतो आहे. आणि आता बरेच कलाकार आहेत, ते एफर्ट्स घेतात, सगळेजण रिहर्सल करतात, रिहर्सलला <coughs> वेळ देत आहेत. सर्दी बिर्दी जाम झालेली आहे. <coughs> सर, आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? माफ करा की पूर्ण फुटेज दाखवू शकत नाही. सो नक्कीच तुम्ही नेक्स्ट टाईमला प्रयोग कुठे असेल ते मी अपडेट देईलच. तोपर्यंत ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. तुमच्या गावाला वगैरे कुठे नाटक ठेवायचं असेल, तुमच्या वाडीचा कार्यक्रम असेल, तुमच्या गावाचा कार्यक्रम असेल. आता बघा जीर्णोद्धाराची एक आयोजन आहे, जीर्णोद्धाराला निधी भेटावा म्हणून एका गावाने कार्यक्रम लावलेला आहे. सो अगोदर पण आजचा हा कार्यक्रम होता तो पण एका फंडच्या थ्रू लावलेला आहे का, म्हणजे ते वाकी गाव, आपलं गुहागरचं वाकी गाव आहे, त्यातले काही मंडळी आहेत, त्यांचं एक संस्था आहे, त्यांनी हा कार्यक्रम लावलेला आहे. कॉन्ट्रॅक्ट शो होते. सो व्हिडिओ कसे वाटला अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.